आणि दुसरं म्हणजे आता आपण मागच्या दिवाळीत लास्ट पाऊस इथं झालेला आहे. दिवाळीला आज पंधरा दिवस झाले. आता पंधरा दिवसामध्ये म्हणजे पंधरा आणि वीस पंचवीस दिवस झाले, पण दिवाळीचा पाऊस झाला होता चोवीस पंचवीस तारखेला, त्याचा वापसा व्हायला लागलेत आठ दिवस. म्हणजे हे फक्त मागच्या दहा दिवसात जमीन थोडी सुकलेली आहे आणि त्याच्यावर आपण असा ताण आणला आहे, म्हणजे हे खूप मोठी गोष्ट आहे. बरं, हा ताण झाला आता विषय. आता डोळे कसे तयार होतात, कसे फुगतात, स्टोरेज कसं होते, हे तुम्ही इथं मागेही बघितलं आहे मृगबाराच्या व्हिडिओ फोटोच्या व्हिडिओच्या वेळेस, आणि आताही तुम्हाला पाहायला मिळते. अशा प्रकारची काडी सुकायला पाहिजे आणि त्याच्यातूनच आपल्याला हे जे तुम्हाला बारीक काड्या दिसते ह्याच्यातून तुम्हाला आंबेबार घ्यायचं आहे. आता काही पानं नाही गळत तर तेही गळले पाहिजे असं काही नाही, कारण जे पानं गळणार नाही, आता तुम्हाला ते पान दाखवतो की जे गळणार नाही. आता हा शेंडा जो आहे हा गळणार नाही पानं, पण ह्याचा पानाचा जो फुगीरपणा आहे तिथे डोळा बघा फुगलेला आहे. आज तारीख आहे सतरा नोव्हेंबर आणि सतरा नोव्हेंबरला झाडाची जर ही कंडिशन आहे तर काही जण कमेंट करून सांगू शकता की याला पाणी कधी फोडायला पाहिजे. आंबे बारासाठी पाणी आपण देऊ फ्लोनीच, पण कधी फोडायला पाहिजे अशा तानानुसार. मग त्याच्यानंतर मी सांगतो की याला पाणी कधी फोडायचं किंवा कधी फोडण्याचं आम्ही ठरवलेलं आहे या भागामध्ये. तर अजून आम्हाला याच्यामध्ये तीस टक्के ताण द्यायचं आहे. तीस टक्के थोडी पानगळ होईल अजून, काडीमध्ये स्टोरेज वाढेल आणि नंतर त्याला पाणी देऊन पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं पाणी सोडण्याच्या दिवशीचा व्हिडिओ तुमच्यासमोर राहील. आणि एवढं झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की अशी कंडिशन आपल्याकडे नाही आहे तर ती का का कशी करावी, स्पेशली विदर्भातील शेतकऱ्यांसाठी सांगतोय की आपल्यापाशी वेळ कमी राहिलेला आहे. आता अठरा दिवस, अठरा तारीख आजची आली, सतरा अठरा तारीख, बारा दिवस आहे. काहींचं पंधरा नो डिसेंबरचं पाण्याचं नियोजन आहे, वीस डिसेंबरचं आहे किंवा एक जानेवारीचं आहे. तर तोपर्यंत प्रॉपर ताण कसा बसेल काळ्या जमीनमध्ये, ही हलकी जमीन आहे, थोडी मध्यम हलकी आहे, त्यामुळे आपण म्हणू शकतो की इथं लवकर ताण बसला आहे. पण हलक्या जमिनीमध्ये पण अशी कंडिशन अजून झालेली नाही आहे. आणि ज्यांची काळी आहे तर त्यांचे तर मोठा प्रॉब्लेम चालूच आहे. तर त्यांनाही ताण बसण्यासाठी काय करावं आणि लवकरात लवकर जे मी अर्ली आंबेबार बोलतो तर ते अर्ली आंबेबार कसा फोडावा यासाठीचं जर तुम्हाला नियोजन लागत असेल तर कमेंट्स करा आणि आपली प्रायव्हेट कन्सल्टन्सी लागत असली तर व्हॉट्सअपला तुमचं गाव नाव शेअर करा, गावाचं नाव शेअर करा, लोकेशन शेअर करा आणि तुम्हाला फीबद्दल माहिती दिली जाईल. धन्यवाद.